तर बघा, इथे तुम्हाला 10 रुपयापासून लाइटिंग आहे. हे बघा, 100 रुपयापासून तुम्हाला इथे समई मिळते बघा.
छोटी देवी.
तर बघा, इथे पट्टी लाइटिंग पण आहेत आणि बऱ्याच प्रकारचे फोकस आहेत इथे. गणपतीसाठी बरेच फोकस लागतात, बल्ब्स वगैरे लागतात, तर ते पण 80 रुपयापासून तुम्हाला इथे फोकस चालू होतात बघा. खूप सुंदर आहे बघा, कळसचं सुंदरच आहे एकदम. झुंबर पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि हे बघा, इथे 200 रुपयापासून वेलीची लाइटिंग आहे. ॲक्च्युली 250 रुपयाला बंच.
100 रुपयाला बंच,
किती मीटर आहे?
100 रुपये, 500 रुपये 21.
50 बल्बची 500 रुपयाला. म्हणजे गणपतीच्या बॅक साईडला लावायला पण डेकोरेशनला छान वाटेल बघा. ती बल्ब आहेत, लाईट्स आहेत, डेकोरेशनचे खूप सारे आयटम आहेत. तर नमस्कार मंडळी, मी nitapatil तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबईमधला लायटिंगचा सगळ्यात मोठा मार्केट दाखवणार आहे आणि या मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीचे लायटिंग कुठे मिळतात तर तो शॉप दाखवते. तर हा जो एरिया आहे तो आहे crawfordmarket चा. crawfordmarket मध्ये तुम्हाला इथे यायचं आहे लोहार चाळला. तर इथे तुम्हाला अगदी 10 ते 20 रुपयापासून सुद्धा लायटिंग चालू होते आणि खूप चांगल्या क्वालिटीची लायटिंग असते आणि भरपूर व्हरायटी असते. गणपतीमध्ये तर खूप सुंदर सुंदर लायटिंग इथे येते. तर बघूया इथे आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या लाईट्स आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. हा मुंबईमधला crawfordmarket ला मधला एरिया आहे, म्हणजे जो लोहार चाळ बोलतात त्याला. तर लोहार चाळमध्ये आपल्याला इथे व्हिजिट करायचं आहे ज्योतिर्लिंग या इलेक्ट्रिक शॉपला. तर इथे खूप चांगल्या क्वालिटीचे मस्त मस्त लायटिंग आहेत आणि गणपतीसाठी मस्त असे आयटम आलेले आहेत लायटिंगचे. तर बघूया आतमध्ये कोणकोणत्या प्रकारचे लाईट्स आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. तर पहिले आपण या शॉपचे जे ओनर आहेत तर त्यांची ओळख करून दाखवते. सर, नाव सांगा तुमचं.
अशोक शुद्रू.
अशोक.
शुद्रू.
तर काय काय कोणकोणत्या लाइटिंग आहे तुमच्याकडे? आता गणपती नवीन नवीन आले असतील ना?
नाही, लय लय व्हेरायटी आलेल्या आहेत. त्याचा पंथी आलेले आहेत, झुंबर आहेत बघा सगळे व्हेरायटीमध्ये.
अच्छा अच्छा
हे अशी चायनामध्ये छोटी लाईट आल्या सगळे व्हेरायटीमध्ये.
अच्छा. आणि काय स्टार्टिंग रेट कुठपासून आहे म्हणजे तुमच्याकडे?
स्टार्टिंग आपण घेईल तसं आहे. सेलवाली लाईट घेतली तर 10 रुपयापासून स्टार्ट होते.
10 रुपयापासून लाइटिंग चालू होते.
चालू होते.
Okay okay.
आणि LED मध्ये घेतले तर 60 रुपयापासून स्टार्ट होते.
आणि LED मध्ये घेतली तर 60 रुपयापासून चालू होते. तर 10 रुपयाची लाइटिंग दाखवता का थोडं मला?
लाईट एक
तर बघा, इथे तुम्हाला 10 रुपयापासून लाइटिंग आहे आणि सेलवर असेल ना हे?
हो, सेलवर आहे.
हे बघा, हे सेलवर आहे. हे तुम्ही घरात डेकोरेशनसाठी यूज करू शकता, म्हणजे जे आपले फ्लॉवर पॉट वगैरे असतात ना, किंवा बर्थडेच्या डेकोरेशनसाठी केकवर हे करायला, तर त्याच्यासाठी पण तुम्ही हे लाइटिंग यूज करू शकता.
ही अशी पासून अशी चालू होते.
हे बघा, ही 60 रुपयापासून लाइटिंग आहे. काय याच्यामध्ये दाखवा जरा.
काय पाहिजे तुला?
अच्छा, अशी लाइटिंग आहे का? ओके, बघा ही लाइटिंग आहे, ही 60 रुपयाला मिळते. किती मीटर आहे ही?
10 मीटर आहे, 30 फूट.
30 फूट आहे, 10 मीटर आहे. ओके. आणि इथे बघा बरेच व्हरायटी आहेत त्यांच्याकडे. आणि या फ्लावर्सचे वगैरे कसे आहेत रेट?
फ्लावर 250, 250 पासून स्टार्टिंग.
250 पासून स्टार्टिंग आहेत बघा हे. आणि या इकडच्या लाइटिंग कशा आहेत त्या?
कॅप्सूल एक दे, किती देऊ?
आणि याला कसली पट्टी लाइटिंग बोलतात का?
हो, पट्टी लाईट देऊ एक.
तर बघा, इथे पट्टी लाइटिंग पण आहेत आणि बऱ्याच प्रकारचे फोकस आहेत इथे. गणपतीसाठी बरेच फोकस लागतात, बल्ब्स वगैरे लागतात, तर ते पण आहेत. फोकस कसे तुमच्याकडे?
फोकस आहेत ना, व्हेरायटी घेईल तसं आहे सगळे.
कसे स्टार्टिंगमध्ये?
स्टार्टिंग आहे 80 रुपयापासून स्टार्ट होतो.
80 रुपयापासून तुम्हाला इथे फोकस चालू आहेत बघा. वेगवेगळ्या प्रकारचे फोकस आहेत.
बार लाईट आहेत, 200 पासून स्टार्ट होतात.
अच्छा, हे कसे आहेत?
हे 200 रुपयाला येते.
200 रुपयाला एक आहे बघा, ते स्टार लाईट आहेत. आणि कुठली?
बार लाईट आहे, रिमोट सकट येणार, रिमोट बिमोट सगळे येणार याला.
अच्छा, याच्यामध्ये रिमोट वगैरे सगळं येणार. ओके. आणि हे काय, हे कसं आयटम आहे?
एक कळस 750 रुपयाला आहे, 750.
हे बघा, हे कळस आहे 750 रुपयाला. आणि ही 230ला आहे का?
हो, 230 आहे.
हे बघा, हे 230, थोडी मोठी आहे ती 260 रुपये. हे बघा, 100 रुपयापासून तुम्हाला इथे समई मिळते बघा.
100 रुपयाला आहे छोटी, 100 पासून स्टार्ट होते.
100 रुपयाची समई आहे ही. आणि ही सिंगलची आहे आणि ही डबलची आहे ना, तर ती तुम्हाला इथे 150 रुपयाला मिळते बघा.
काका, हा वाला बल्ब कसा आहे? हा हा वाला आहे ना 300 रुपये.
हे खूप सुंदर आहे बघा, कळसचं सुंदरच आहे एकदम.
300. हो, हे 200 रुपये. त्याच्यावर
तर बघा, इथे झुंबर पण आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि हे पण तुम्ही गणपती डेकोरेशनसाठी वगैरे यूज करू शकता. सुंदर आहेत बघा झुंबर एकदम इथे.
मिळणार.
अच्छा, 90 रुपयापासून झुंबर आहे तिथे आणि होलसेलने घेतला तर तुम्हाला अजून स्वस्तमध्ये मिळतील. सिंगल पीसचे रेट वेगळे असतात आणि होलसेलचे थोडे आणखीन म्हणजे कमी रेटमध्ये असतात. वेली कशा आहेत?
जास्त.
वेली या?
वेली येणार ना, ही वाली वेली आहे बघा, 200 रुपयाला आहे वेली.
अच्छा, या 200ला आहेत.
200 पासून स्टार्ट होते वेली.
हे बघा, इथे 200 रुपयापासून वेलीची लाइटिंग आहे. ॲक्च्युली तसं आता दिवस आहे ना, म्हणजे त्याच्यामुळे लाइटिंग जास्त चमकत नाही आहेत.
ही वेली 200 रुपयाला आहे, ती 300 वाली आहे.
हे बघा, हे बघा, ही 300ला आहे, ही 200ला आहे. आणि या पट्ट्या कशा असतात?
ती 40 रुपये मीटर येते.
40 रुपये मीटरनी आहे बघा लाइटिंग इथे. आणि हे कसे बंच येतात?
ही 250 रुपयाला बंच.
250 रुपयाला बंच. किती मीटर आहे?
5 मीटर जोडून दिलं चालेल ना.
5 मीटर आहे बघा. आणि बघा, इथे ही पण लाइटिंग आहे.
मी मला फक्त काय, फक्त वायर लावायचे.
भरपूर प्रकारच्या इथे लाईट्स आहेत बघा. पट्टी लाईट कशी आहे?
ही थैली एक दे. पट्टी लाईट 500 रुपयाला येणार, 50 बल्बची 500 रुपये.
50 बल्बची 500 रुपयाला, 21 फूट लांब बघा, एवढ्या स्वस्त आहे बघा इथे लाइटिंगचं.
500 रुपये, 21 फूट लांब.
आणि हे कसे लाईट्स आहेत या?
या 250 पासून स्टार्ट होतात सगळ्या व्हेरायट्या.
250 पासून स्टार्टिंग आहेत बघा या.
हा इंडियन बल्बचे आहेत, 100 बल्बचे येणार.
अच्छा, हे बघा, आणि LEDच्या पण आहेत ना इकडे.
हो, सगळ्या एलईडी स्ट्रीप ग्रीप सगळे भेटणार.
सगळ्या तुम्हाला व्हरायटी मिळतील. सर, डेकोरेशनचे जेवढे पण आयटम आहेत ना, ते सगळे आयटम मिळतील बघा इथे.
5 मीटर भेटेल ना.
अच्छा, आता हे नवीन निघाले काय?
होय.
हे बघा, आता नवीन एकदम स्लिम आहे बघा हे. अच्छा, हे LEDची लाइटिंग.
किती रुपये स्ट्रीपर हा?
अच्छा, 250 रुपयाला किती मीटर आहे?
250 रुपये.
9 मीटर.
ही 5 मीटरची आहे, 5 मीटरची येणार 200 रुपये.
5 मीटरची येणार 200 रुपयाला आहे.
आणि मोठी 2.5 मीटरची, हे 9 मीटरची.
10 मीटरची माशी येणार. 10 मीटर मध्ये वेगळी येते, अशी येते, पाहिजे तशी कापून भेटल. 10 मीटर हा रोल पाहिजे, रोल येतो.
अच्छा, ही कापून मिळते. ओके. आणि ही 5 मीटर आहे.
होय, कलर येणार सगळे.
ओके. कलर सगळे येणार ना याच्यामध्ये? सगळे कलर आहेत बघा याच्यामध्ये. 5 मीटरची रोल आहे. आतमध्ये पण बघू शकता भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे. सगळ्या प्रकारचे टोटल लाईट्स आहेत बघा. खूप साऱ्या व्हरायटी आहेत. आणि ती लाईट्स कशी आहे ती वरती चमकते ती? हां, 450ला.
त्या कंट्रोलर याच्यापेक्षा पॉवरफुल आहे की
ओके. ती बघा, ती चमकते ना ती अशी वेगवेगळे गणपतीसाठी छान आहे डेकोरेशन. गणपती सगळे तुम्हाला आयटम मिळतील.
बॅक साईडला लावायला. हा, गणपतीच्या व्हेरायटी सगळ्या भेटेल.
हां, अच्छा, म्हणजे गणपतीच्या बॅक साईडला लावायला पण डेकोरेशन छान वाटेल बघा ती. आणि आतमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे बघा बल्ब आहेत, लाईट्स आहेत, डेकोरेशनचे खूप सारे आयटम आहेत. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप सुंदर सुंदर आयटम आहे तिथे आणि स्वस्त आणि मस्त आहेत बघा. ज्योतिर्लिंग म्हणून इलेक्ट्रिकचा शॉप आहे. इथे सगळ्या प्रकारचे तुम्हाला लायटिंगचे आयटम मिळतील. खूप सारे व्हरायटी आहेत यांच्याकडे. आणि हा जो नंबर दिलेला आहे स्क्रीनवर पण नंबर दिलेला आहे आणि ॲड्रेस वगैरे तुम्ही बघून या कसं आहे ते. तर हे बघा, unit number 13, Shreeji Bhavan, 53 kitchen garden, Lohar Chawl, Mumbai. तर असा हा ॲड्रेस आहे आणि हे जे नंबर दिलेले आहेत तर तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि नक्की इथे येऊन शॉपिंग करा. मस्त अशी इथे लायटिंगचे सगळे आयटम मिळतात. गणपतीसाठी जर शॉपिंग तुम्हाला करायचे, गणपतीसाठी लाईट्स वगैरे घ्यायच्या असेल तर नक्की इथे शॉपला व्हिजिट करू शकता आणि मस्त अशी इथे शॉपिंग करू शकता. तर चला मंडळी, इथे पाहिलं असेल खूप छान अशा क्वालिटीच्या लायटिंग आहेत. भरपूर सगळ्या गणपतीचे जेवढे जेवढे आयटम आहेत ते सगळे आहेत. सगळेच काही व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे कारण भरपूर आयटम आहे त्यांच्याकडे. जे काही डेकोरेशनसाठी मटेरियल लागतो लायटिंगचं ते सगळं इथे मिळेल तुम्हाला आणि खूप स्वस्तात मस्त मिळेल. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा, मस्त अशी लायटिंगची शॉपिंग करा. तर मंडळी आजचा माझा लायटिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच काही नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.